नुकतीच तीन महिन्यावर विधानसभा निवडणूक आहे आणि या निवडणुकीत चांगलीच रंगत पाहायला मिळणार आहे. अशातच उद्याला सोळा ऑगस्टला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार हे शहीदांना नमन करण्यासाठी उद्याला चिमूर क्रांती भूमीत येत आहेत. दरम्यान या कार्यक्रमाची आमदार बंटी भागडिया यांच्या नेतृत्वाखाली गेल्या आठ दिवसांपासून जय्यत तयारी सुद्धा चालू आहे. अशातच आज पंधरा ऑगस्ट रोजी झेंडावंदन झाल्यावर चिमूर शहरात मुख्य मार्गावर खड्डे पडलेल्या ठिकाणी जाऊन सबका साथ सबका विकास अशा पद्धतीने भाजपाचे प्रोटोकॉल घेऊन युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने बंटीची घंटी वाजलीच पाहिजे अशा घोषणा दिल्या. घोषणा देताच त्यानंतर लगेच आमदार बंटी भागडिया हे स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन अशा पद्धतीने माझ्यासह माझ्या पक्षाचा अपमान होत असेल तर कदापि मी खपवून घेणार नाही, अशी एन सी करायचं असेल तर कारवाई करू नका आणि करायचं असेल तर एफ आय आर करा म्हणत चिमूर पोलिसांवर आमदार चांगलेच संतापले. त्यानंतर चिमूर पोलीस लगेच ॲक्शन मोडवर येत युवक काँग्रेस कार्यकर्त्यांवर चिमूर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. उद्या होम मिनिस्टर चिमूरमध्ये येत आहेत. तिकडे सतीश वारजूरकर यांनी काळे झेंडे दाखवू म्हणून इशारा दिलाय. कुठल्याही परिस्थितीत अनुसूचित घटना घडू नये म्हणून चंद्रपूर जिल्ह्याचे एस पी सुद्धा कालपासून चिमूरमध्ये दिसत आहेत. दरम्यान पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलाय. Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.